हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत महिनाभर टिकणारी कचोरी, मिनी कचोरी म्हणा तुम्ही याला. चला तर मग पहिले मसाला करून घेऊया कोरडा. मी कढई ठेवली आहे, तुम्ही तवा देखील ठेवू शकतात. त्यामध्ये बडीशोप, धने, दालचिनी, काळी मिरी आणि जिरे इतके साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचे बघा. हे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. या मसाल्याने खूप छान टेस्ट होते. दुसरीकडे मसाला गार होतो तोपर्यंत मी कचोरीचं बॅटर तयार करून घेऊ आपण. मी 1 वाटी मैदा घेतला, त्यामध्ये 2 चमचे तुपाचं मोहन आणि अर्धा चमचा मीठ इतकं मोहन टाकून आणि हातावर क्रश करून ओवा देखील वापरला आहे बघा. ओवा आणि स्वाद छान येतो. हे सगळं एकत्रितपणे मैद्याच्या प्रत्येक कणला लागेल तूप या प्रकारे करून मगच गोळा मळायचा आहे आपल्याला. आणि हा गोळा थोडासा सैलसरच मळायचा, कचोरीसाठी जास्त घट्ट गोळा करायचा नाही आपल्याला. या प्रकारे हे झाकून ठेवूया आपण 5-10 मिनिटासाठी. तोपर्यंत कचोरीचं सामान तयार करून घेऊया. मी 1 वाटी मुगाची डाळ भिजून घेतली बघा 2 ते 3 तासासाठी. मुगाची डाळ आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची जाडसर वाटून. त्यामध्ये मी 1 मिरची, हिरवी मिरचीचा देखील वापर करणार आहे, बाकी काही टाकलं नाही मी. गॅसवर कढई ठेवून आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर आपण वाटलेलं मुगाचं मिश्रण टाकायचं आहे बघा. 1 वाटी मुगाची डाळ आणि 2 हिरव्या मिरच्या, बस इतकंच साहित्य टाकलं आहे मी. लसूण अद्रकचा वापर केलेला नाही. आणि मंद गॅसवर ही मुगाची डाळ आपल्याला छान परतून घ्यायची आहे. जसजशी परतली जाईल मुगाची डाळ तशी तशी वेगळे वेगळी होईल, छान सारण तयार होईल बघा. ही प्रोसेस करायला कमीत कमी 10 मिनटं तरी लागतात हे सारण करायला, म्हणून सावकाश करायचं, फुल गॅसवर करायचं नाही आपल्याला, मीडियम टू लो गॅसवरच हे करायचं आहे बघा. डाळ परतते तोपर्यंत त्यामध्ये मी स्वादानुसार मीठ वापरणार आहे. मीठ टाकताना बेताना टाकायचं आहे, कारण की आपण मैद्यामध्ये देखील मिठाचा वापर केला आहे बघा. मीठ वापरल्यानंतर हिंग, डाळीचा कुठलाही पदार्थ असू द्या त्यामध्ये हिंग जरूर वापरायचा आपल्याला. आणि हा भाजलेला धन्यांचा दालचिनीचा मसाला देखील जाडसर वाटून या मुगाच्या डाळीमध्ये टाकायचा आहे बघा आपल्याला. गॅसची फ्लेम इथे मंदच आहे. आपण जसजसं परतायला लागू तसतसं डाळीचा प्रत्येक कण वेगळा वेगळा होईल. त्यानंतर लाल तिखट टाकताना देखील बेतान टाकायचं आहे. थोडा गरम मसाला, थोडा चाट मसाला, हे कोरडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात, पण जनरली जशी बाहेरची मिळते तशी कचोरी मी तुम्हाला दाखवत आहे बघा. मिनी कचोरी, हा चाट मसाला वापरला आहे मी. हे सारण तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात आणि ही कचोरी 15 ते 20 दिवस खूप आरामशीर छान टिकते, खुसखुशीत राहते. त्यानंतर अर्धा चमचा हळद, बस इतकंच साहित्य वापरणार आहे मी. इथे कोथिंबीर वगैरेचा काही वापर करणार नाही, कारण की आपल्याला ही 15 दिवस ठेवायची कचोरी म्हणून. हे छान मिक्स करून घेऊया बघा. साधारण मला 10 ते 12 मिनटं हा मसाला तयार करण्यासाठी लागला. आता हा मसाला गार करून घेऊया.
अगदी छान होते ही कचोरी, बाहेरच्या कचोरीपेक्षा टेस्ट खूप छान होते. नक्की ट्राय करा तुम्ही आणि टिकायला देखील छान टिकते. त्यानंतर मी इथे बारीक पिवळी शेव घेतली बघा. ही शेव देखील मिक्सरला टाकून काढून टाकायची आपल्याला कचोरीमध्ये, याच्याने फ्लेवर छान येतो, टेस्ट खूप छान येते कचोरीची. तुमच्याकडे शेव नसल्यास तुम्ही खारी बुंदी देखील वापरू शकता किंवा फरसाण देखील बारीक क्रश करून टाकू शकतात. हा माझा सिक्रेट पदार्थ आहे, याच्याने कचोरी छान फुलते, चवीला अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. आणि सगळ्यात शेवटी कसुरी मेथी ही देखील हातावर क्रश करून टाकणार आहोत आपण या मसाल्यामध्ये. आता कचोरीचं सारण तयार झालं बघा आपलं छान, अगदी खुसखुशीत टेस्टी अशी कचोरी तयार होते. आता हे सारण आपण थोडं गार करून याचे छोटे छोटे बॉल करून घेऊया, नाहीतर आपण असंही भरू शकतो, पण हात भरतात म्हणून मी छोटे छोटे बॉल तयार करून घेते. आणि इकडे कचोरी लाटायला घेऊया. आता मी याची तुम्हाला खास लेअरवाली कचोरी दाखवणार आहे, त्यामुळे ही प्रोसिजर नीट बघा तुम्ही. मी चपातीच्या साईजचे 2 गोळे करून घेतले मैद्याचे आणि या दोघी पोळ्या लाटून घ्यायच्यात आपल्याला. अगदी झटपट आणि टेस्टी लेअरवाली कचोरी, खुसखुशीत कचोरी तयार होते. आता हे दोन्ही जाडसर गोळे लाटून घ्यायचे आपल्याला, मध्यम आकाराचे, चपाती लाटतो त्याप्रमाणेच, आणि सहज लाटले जातात बघा, कारण की आपण तुपाचं मोहन वापरलं यामध्ये. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक पोळी लाटल्यानंतर आपण त्यावर तूप लावणार आहोत सगळ्या बाजूनी आणि दुसरी पोळी त्यावर ठेवणार आहोत बघा. परत त्या बाजूने तूप लावायचं आपल्याला, याच्याने लेअर छान पडतात. आणि या प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आपल्याला दोन्ही पोळ्या एकत्र. छान फोल्ड केल्यानंतर आपण त्याचे काप करून घेऊया एका साईजचे. काही भागात कचोरी देखील या प्रकारे केली जाते किंवा तुम्ही साधी तरी करू शकतात पुरी लाटून, पण ही कचोरी केल्यास त्याला लेअर खूप छान पडतात, खुसखुशीत होते, टेस्टी होते, म्हणून या प्रकारेच करून बघा काहीतरी वेगळं. आता हे काप झालेत बघा आपले, एक सारखे काप झालेत सगळे. आता आपण कचोरी लाटून घेऊया. आता ही एक लाटी घेऊन हाताच्या साहाय्याने दुमडून मग लाटायची आपल्याला, अगदी थोडी लाटायची आहे आणि त्यामध्ये सारण भरायचे बघा. मध्ये सारणाचा गोळा ठेवल्यानंतर आपण बंद करून घेऊया. अगदी झटपट होत आहे. या कचोऱ्या करून तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, आयत्या वेळी देखील तळू शकतात. मंडळी नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला दाखवते बघा मी या प्रकारे बॉल भरून घेतला आपण कचोरीचं सारण टाकून. आता हातावर गोल करून प्रेस करून घ्यायचं आहे थोडं पुन्हा या प्रकारे.
तुम्हाला दुसरी देखील कचोरी लाटून दाखवते बघा मी. एक लाटी घेतली आपण, ती मधल्या हाताने प्रेस करायचं एका साईडला, म्हणजे लेअर छान पडतात. आणि अगदी थोडी लाटायची आपल्याला, जास्तीची लाटायची नाही बघा. त्यामध्ये परत कचोरीचं सारण भरूया. या कचोऱ्या साईज तुम्ही छोटी मोठी करू शकतात, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये या कचोऱ्या करू शकतात तुम्ही. अगदी मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षा खुसखुशीत ही कचोरी तयार होते. ही कचोरी आपण दही बरोबर, चिंचेच्या चटणीबरोबर किंवा मिरचीबरोबर देखील खाऊ शकतो. आणि मुगाचे सारण तर इतकं चविष्ट आहे की आपण बाहेरचं काही खाण्याची इच्छाच होणार नाही. त्याबरोबर चटणी वगैरे नुसतं देखील खाऊ शकतो, इतक्या टेस्टी होतात या कचोऱ्या. तर या प्रकारे मी सगळ्या कचोऱ्या करून घेतल्या बघा. तळणीसाठी तेल ठेवूया. तेल आपल्याला मीडियम गॅसवर तापून घ्यायचं आहे, जास्तीचं तेल तापवायचं नाही, नाहीतर कचोरी बाहेरून जळून जाते आणि मध्ये खुसखुशीत होत नाही, लेयर्स पडत नाही. कचोरी तळल्यानंतर आपोआप वरती येते बघा. मीडियम गॅसवरच तेल तापून या कचोऱ्या आपण तेलामध्ये सोडूया. अगदी झटपट होतात. मुलांना खाऊच्या डब्यामध्ये देखील तुम्ही ही कचोरी देऊ शकतात. सकाळी घाई गडबड असते टिफिन करण्याची, त्यावेळेस हा ऑप्शन बेस्ट आहे. करून ठेवा एकदा, 15 दिवसापर्यंत खराब होत नाही. आता कचोरी खालच्या साईडने छान परतली की आपण चमच्याच्या साहाय्याने पलटी करूया बघा. आणि मीडियम टू लो गॅसवरच ह्या कचोऱ्या आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या आहेत बघा. घाई करायची नाही तळताना, जेणेकरून खुसखुशीत होणार नाही आपल्या कचोऱ्या. तर छान तळून घेऊया. छान लेयर्स पडले बघा कचोरीला. तुम्हाला मी कचोऱ्या आता काढून दाखवते. साधारण मला 13 ते 14 मिनिट तळणीसाठी लागले बघा. किती खुसखुशीत झाल्या आहेत, अगदी मार्केटमध्ये मिळतात तशा. आणि तेलकट देखील झाल्या नाहीत आपल्या ह्या कचोऱ्या. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते बघा एक कचोरी अगदी क्रिस्पी बाहेरून आणि मध्ये खुसखुशीत अशी ही कचोरी तयार होते. शिवाय आपला हायजीन मेंटेन करून सगळ्या गोष्टी घरी करतो, त्यामुळे खाण्याची मजा काही औरच असते. नक्की ट्राय करा, आपल्या मुलांना हेल्दी खाऊ घाला. मी तुम्हाला कचोरी तोडून देखील दाखवते बघा एक. मंडळी खूप छान झाली आहे. मग करणार ना ट्राय. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.